Uruli Kanchan पुण्यनगरीच्या मध्यभागी सह्याद्री बिल्डर्स अँड डेव्हलपर्स साकारत आहेत सह्याद्री शेल्टर ऑफ ड्रीम्स. हा 5 मजली PMRDA व महारेरा मान्यताप्राप्त 1 BHK आणि 2 BHK.
Sahyadri shelter of dreams या प्रोजेक्टमध्ये असणार आहे 1 BHK 651 square foot
व 2 BHK 882 square foot. आजच बुक करा आपल्या स्वप्नातील घर. आमचा पत्ता:
सह्याद्री शेल्टर ऑफ ड्रीम, गट नंबर 820, महात्मा गांधी रोड लगत, महात्मा गांधी शाळे शेजारी, उरळी कांचन.
अधिक माहितीसाठी संपर्क 9767938282.
आणि 9130888282.
मराठा आरक्षणासाठी आंदोलन करणाऱ्या मनोज जरांगे पाटील यांच्या विरोधात पुणे न्यायालयानं अटक वॉरंट जारी केलाय. नाट्य निर्मात्याची फसवणूक केल्याप्रकरणी अटक वॉरंट जारी करण्यात आलाय. मनोज जरांगे पाटील यांच्यासह इतर दोघांविरोधात पुण्यातील कोथरूड न्यायालयात गुन्हा दाखल केला होता. या प्रकरणावर आता मनोज जरांगे पाटील यांनी प्रतिक्रिया दिली आहे. जरांगे पाटील यांनी म्हटले की मला जेलमध्ये टाकून मारून टाकायचे, मी कुठेच अडकताना दिसत नाही, यामुळे माझ्या विरुद्ध हा कट आहे. जरांगे पाटील यांनी पुन्हा एकदा देवेंद्र फडणवीस यांच्यावर थेट आरोप केलाय. हे प्रकरण 12 वर्षांपूर्वीचं आहे. आता अटक वॉरंट काढले, मी दहशतवादी आहे का? मी गेलो, जामीन घेतला आणि कोर्टासमोर उभा राहिले, मग पुन्हा अटक वॉरंट का काढले? हे खातं फडणवीस यांच्याकडे, मला जेलमध्ये टाकून मारायचं असल्याचा आरोप जरांगे पाटील यांनी केलाय. शंभूराजे नाट्य दाखवण्याचा कार्यक्रम होता, त्यामध्ये नुकसान झालं. काहींनी पैसे चोरले, गल्ला माझ्याकडे नव्हता, कमी पडले तर आम्ही इकडून तिकडून आणून द्यायचो. प्रामाणिकपणे काम केले. तो सांस्कृतिक कार्यक्रम होता, नुकसान झालं, आम्ही नुकसान वाटून घेतलं, आम्ही आमचे दिले, पण एकानंही दिले नाही, तेही आमच्याच गळ्यात घातले, अशी केस असल्याची माहिती जरांगे पाटील यांनी दिली आहे. मनोज जरांगे पाटील यांनी उपोषण स्थगित करणार असल्याचीही घोषणा केली आहे. ते म्हणाले की मला हातपाय दाबून सलाईन लावली, त्यांची माया आहे म्हणून तसं केलं, माझं कुणीही ऐकलं नाही, आता सलाईन लागली आहे, आता उपयोग नाही, जेवण सारखंच आहे, उपोषणाची मानसिकता राहिली नाहीये, अशा शब्दात जरांगे पाटील यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या आहेत. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.